जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून राज्य महामार्ग चार ते अजनाड जापोरे हा अकरा किलोमीटरचा रस्ता मंजूर करण्यात आला आहे. त्यासाठी चार कोटी शहाऐंशी लाख रुपयाचे अंदाजपत्रक मंजूर झाले असून गेल्या वर्षी दहा ऑगस्टला या कामाचा कार्यारंभ आदेश जारी करण्यात आला. बारा महिन्यात हे काम पूर्ण करावायचे आहे. महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थांतर्गत पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या कार्यकारी अभियंत्यांची या कामासाठी कार्यकारी यंत्रणा म्हणून नियुक्ती झाली. या रस्त्याचे कामाचे कंत्राट सर्वेंद्र इन्फ्रास्ट्रक्चर इंजिनियर्स यांना देण्यात आले. रस्त्याच्या कामादरम्यान साईट पट्ट्या तयार करताना खडी मुरुमाचा वापर करण्याऐवजी संबंधितांनी चक्क रस्त्याशेजारी काळी माती टाकून भराव सुरू केल्याबाबत स्थानिक शेतकरी शरद प्रल्हाद पाटील यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली. मात्र त्यांना कुठलाही प्रतिसाद देण्यात आला नाही. तक्रार स्वीकारण्यात संबंधितांनी टाळाटाळ केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. अजनाड गावालगतच गट क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक एक, चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन व चारशे त्र्याहत्तर या क्षेत्राशेजारील रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे तक्रारीत म्हटले आहे.